एकदम भारी पहाटचा अभंग होणार आहे. पहाटचा काय का
नाही, हा ओवी, पाठची ओवी.
पहाटची ओवी होणार आहे. हे बघा जात हे विशेष म्हणजे आता कालांतरानं मिटत चाललेलं आहे आणि हे आमच्या घरी आहे अजून बी.
हो. हा. हं.
नमस्कार मंडळी, आज आपल्या ह्या ह्या यूट्यूब चॅनलला म्हणजे माझी आई यूट्यूब चॅनलला तर पाठीमागं आक्का दिसते.
नाही नाही, ते ते खट.
आक्का तुम्हाला सांगतो गेली होती भरपूर म्हणजे महिना झाला गावाला गेली होती आक्का. आणि आक्काच्या आईच्या चॅनलवर म्हणजे माझी आई या चॅनलवर तुम्हाला थोडंसं म्हणजे म्हणजे वाट बघावं लागली बुवा ह्या चॅनलवर काय येणार आहे काय आहे. पण आजचा खास व्हिडिओ म्हणजे आजपर्यंत पण असा व्हिडिओ झालेला नाही आहे. तुम्ही पाहतान तुम्हाला पाठीमागं काय नाही काय आहे आकाच्या पुढं तुम्हाला दाखवतो आधी. आणि एकदम भारी पहाटचा अभंग होणार आहे. पहाटचा काय का
नाही, हा ओवी, पाठची ओवी.
पहाटची ओवी होणार आहे. हे बघा जात हे विशेष म्हणजे आता कालांतरानं मिटत चाललेलं आहे आणि हे आमच्या घरी आहे अजून बी.
हो. हा. हं.
याच्यावर डाळ बाजरी, आज तर थोडी बाजरी घातलेली आहे कारण कसं आहे आमची शिळी जनलेली आहे, तिला खाऊ घालायचं आहे बाजरीचा भरडा.
तिला
पण अक्काच्या डोक्यात आलं की आपल्या चॅनलवर खूप दिवसाचा व्हिडिओ नाही आणि आज काहीतरी पाठची ओवी म्हणते मी, तर पाहू आई काय म्हणते काय नाही. आणि तर इथून मागच्या व्हिडिओला तुम्ही जसा सपोर्ट केला मित्रांनो तसा आपल्याला ह्या चॅनलला सपोर्ट पाहिजे आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट पाहिजे. कारण आई काय म्हणती का व्हिडिओ पाहिले तर चांगलं वाटतंय, कुठंतरी गेल्यावर वाटतंय.
हा.
म्हणजे अक्का पाठीमागं गेलती पाहुण्याच्याकडे, म्हणजे तिच्या लेकीकडे गेलती, कारण लेकीची तर तिला भरपूर म्हणले भारी ओवी म्हणतात, भारी गाणे म्हणतात, तसं अक्काला चांगलं वाटतंय.
हं.
म्हणजे अजून थोडंसं जास्त तुम्ही सपोर्ट केला मित्रांनो तर अजून चांगलं वाटन. कारण कसं आहे आई म्हणती अजून व्हिडिओ व्हायरल झाले पाहिजेच, एवढा भारी सपोर्ट भेटतोय तर अजून भेटला पाहिजे मित्रांनो. कारण आजचा व्हिडिओ असा होणार आहे, ऐकूनच आपण विचारून घेऊ आणि काय कसं पाठची ओवी आहे काय आहे ते आपण आकाकडून जाणून घेऊ. चला मग मित्रांनो, आणि नवीन असाल तर आपल्या माझी आई या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला शेअर करून टाका. चला मग आईच्या ओवीमध्ये भेटू आपण. चला ऐकून सुरुवात करू मग.
नमस्कार मंडळींनो, मी महिना झालाय मी काय टाकलेलं नाही, पण आज फास्ट टाइम चाललाय. पण आता मी ह्या जात्याची ओवी पहाटची टाकणार आहे, अशी टाकणार आहे. आता बघत राहा, ऐकत राहा.
आणि ओवीचं नाव सांगतो एकदा.
ओवीचं पहाटची ओवी पहिल्या सूट आधी फुटत तांबड मग उगवतो सूर्यनारायण, हिच्यापासून सुरू करणार आहे. तर साऱ्या पाचच्याच ओव्या करणार आहे.
चला मग अशा पद्धतीने आई आपली ओवी सुरू करणार आहे. चला मग सुरू करा.
मग कुठं ठोकायचं आहे?
पाटाच्या पारी रामा रामाची चिंबड, आधी फुटत तांबड, मग उगतो नारायण. आधी फुटत तांबड, मग उगतो नारायण. पाठच्या पारी हात कवाड कडीला, तुळशीच्या बनी रामन दर पडला. तुळशीच्या बनी रामन दर पडला. पाठच्या पारी सडा टाकी ते मपला, सडा टाकी ते मपला, रथ रामाचा थोपला. सडा टाकी ते मपला, रथ रामाचा थोपला. पाठच्या पारी हाता कवाड कोंड्याला, पाठच्या पारी हाता कवाड कोंड्याला, तुळशीच्या असा नदर पडला बाई तुळशीचा शेंडा. असा नदर पडला बाई तुळशीचा शेंडा. पाठच्या पारी दारामध्ये बाई गणा तुळशाबाईचा बंगला, तुळशाबाईचा बंगला, गोविंद गरंग्या ग, गोविंद गरंग्या शिड्या लावून नेंगला. गोविंद गरंग्या शिड्या लावून नेंगला. रामा तू पल रे नाऊ, कोणी घेत कोणी नाही. रामा तू पल रे नाऊ, कोणी घेत कोणी नाही. लक्ष्मण तुझा भाऊ वाचायला रे येत नाही. लक्ष्मण तुझा भाऊ वाचायला रे येत नाही. पाठ आली आली लक्ष्मी, आली झोपीच्या वरात. आली आली लक्ष्मी, आली झोपीच्या वरात. दारी बोलला पुड्या साक्षा ठेविली दारात, दारी गुलालाच्या पुड्या साक्षा ठेविली दारात.
तर अ, अशा प्रकारे आजची आपली पहाटची ओवी झालेली आहे मित्रांनो. पण अ, थोडासा कमी आवाज आहे, कारण अ, महिना झाला गॅप पडलेला आहे.
हा.
पण अ, आता आपला हा आज रविवारी पडला व्हिडिओ, तर पुढचा रविवारी पडणार आहे, कारण आपला रविवारी दर रविवारीच व्हिडिओ पडणार आहे या चॅनलवर. कारण कसं आहे, टाईम नसतोय कामामुळं आणि टायमातून आम्हाला शूट करावं लागत आहे. आणि आईला भरपूर असं पहाटच्या ओवी आणि दुसऱ्या भल्लाऱ्या वगैरे सगळे तर तुम्हाला तर पाहिलं एकादशीची ते भरपूर असं सपोर्ट केलेला आहे मित्रांनो. आणि असंच तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आका, आजचं कसं तुला वाटतंय बरं? थोडंसं ग- डिमच राहिलं वाटतंय का?
हो का? आता मी काय महिना झालाय, आता दुसऱ्या वेळेस, आता ह्या वेळेस नाही, दुसऱ्या वेळेस चांगलं गाईन आता.
हा हा हा. दुसऱ्या वेळेस पण तरी पण सपोर्ट करा मित्रांनो.
हो. मा
काय वाटतं, सपोर्ट करायला पाहिजे का? सपोर्ट करायचे का नाही? <laughs> काय वाटतं, सांग ना, सांग ना, सपोर्ट करा का नाही?
सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, करा एक वेळ एक शेअर करा.
हा.
चला आपण नवीन असंच भेटू.
हा, पाहत राहा.
मला तर वाटतंय पुढची ओवीच एक आहे, डबल ओवीच होणार आहे. अं, तर जमलं तर आम्ही बघू, पण ओवीच येणार आहे पुढची नक्की फिक्स.
हो.
चला मग भेटू असंच आपल्या नवीन डेली व्हिडिओमध्ये.